चुंचाळे या गावात चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या कोट्यवधी रुपयाच्या विकास कामांचे सोमवारी सायंकाळी पाच वाजता माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले व आता प्रत्यक्षात विकास कामांना सुरुवात झाली आहे. चुंचाळे तालुका yawal या गावासह या परिसरातील विविध विकास कामांसाठी चोपडा आमदार सौभाग्यवती लताताई सोनवणे यांच्या प्रयत्नातून आणि माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या पाठपुराव्यातून निधी मंजूर करण्यात आला होता. तेव्हा सोमवारी या विविध विकास कामांचे भूमिपूजन चोपड्याचे माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यामध्ये चुंचाळे गावापासून गायरान जाण्यासाठी रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी एक कोटी वीस लाख रुपये, चुंचाळे गावात सिमेंट साठवण बंधारा एकोणतीस पॉईंट एक्क्याण्णव लक्ष रुपये, चुंचाळे ते गायरान दीड किमी रस्ता मजबूतीकरण आणि डांबरीकरण चौवेचाळीस पॉईंट चौसष्ट लक्ष रुपये, चुंचाळे गावातील दलित वस्तीत बौद्ध विहार बांधण्यासाठी वीस लक्ष रुपये, बोराळे येथे सिमेंट नाला बांधकाम करणे बारा लक्ष पंधरा हजार रुपये, गायरान ते नागादेवी रस्ता हा दीड किलोमीटरचा डांबरीकरण आणि मजबूतीकरणसाठी पन्नास लक्ष रुपये, नागादेवी येथे ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरणसाठी पाच लाख रुपये, सावखेडा सीम येथे पुलाचे बांधकाम करण्यासाठी दीड कोटी रुपये, नागादेवी मंदिराजवळ लहान पूल बांधणे दीड कोटी रुपये, नायगाव ते चुंचाळे तीन किमी रस्त्याची सुधारणा करणे एक कोटी एकवीस लक्ष रुपये, दहीगाव गावात सातशे मीटरचा रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी दोन कोटी चौवेचाळीस लक्ष रुपये, दहीगाव ते मोहराळा डोंगरवाट चार किमी रस्ता मजबूतीकरण करण्यासाठी एक कोटी बारा लक्ष रुपये, कोरपावली ते दहीगाव दोन किमी रस्त्याच्या डांबरीकरण आणि मजबूतीकरणसाठी अठ्ठेचाळीस पॉईंट वीस लक्ष रुपये, सावखेडा सीम येथे सिमेंट साठवण बंधारा बांधणी क्रमांक पाच चोवीस पॉईंट चोवीस लक्ष रुपये, सावखेडा सीम साठवण बंधारा क्रमांक सहा सव्वीस पॉईंट पंचावन्न लक्ष रुपये, साठवण बंधारा बांधणी क्रमांक सात चोवीस पॉईंट एकोणावीस लक्ष रुपये, तसेच सावखेडा सीम गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवीन खोली बांधकाम अकरा पॉईंट पंच्याहत्तर लक्ष रुपये, दलित वस्तीत पेव्हर ब्लॉक बसवणे पाच लाख रुपये, गटारीचे बांधकाम पस्तीस लाख रुपये, वाघझिरा आश्रमशाळा ते सावखेडा सीम दीड किमी रस्ता मजबूतीकरण डांबरीकरण चौवेचाळीस पॉईंट चौदा लाख रुपये, दहीगाव येथे दलित वस्तीत पेव्हर ब्लॉक बसवणे पाच लाख रुपये, त्याचप्रमाणे दहीगाव गावात बुद्धविहार बांधण्यासाठी वीस लाख रुपये, गाडऱ्या उसमळी रस्ता ट्रिमिक्स लंगडांबा रस्ता ट्रिमिक्ससाठी वीस लाखाचा निधी मंजूर करून या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती yawalचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, बाजार समितीचे संचालक सूर्यभान पाटील सर, भरत चौधरी सर, लक्ष्मण बडगुजर, विनायक पाटील, दीपक कोळी, मनोज धनगर, गोटू कोळी, सुधाकर पाटील, पराग महाजन, दिनेश साळुंके, आबा बडगुजर, अनिल बडगुजर, भरत राजपूत, नितीन राजपूत, कैलाससिंग राजपूत, मुबारक तळवी, कुर्बान तळवी, कलिंदर तळवी, विकी वानखेडे यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमामध्ये लोटू धनगर, शांताराम धनगर, प्रमोद निळे, बबलू धनगर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
लोकसभा संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा चारशे ते पाचशे कामांचं भूमिपूजन आहे. एवढे काम आपले मंजूर आहे. त्यांच्या वर्क ऑर्डर झाल्याने त्या वर्क ऑर्डर लोकसभेचा ज्यावेळेला आचारसंहिता संपेल त्यानंतर होणार आहे. ते झाल्यानंतर पुन्हा चार पाचशे कामं आपल्या मधल्या पिरियडमध्ये जूनपासून तर स- ऑक्टोबरपर्यंत जो इलेक्शनचा आचारसंहिता लागेल तोपर्यंत कामं राहणार आहे. कामं भरपूर मंजूर झालेले आहेत. आमदार लता सोनवणेंनी खूप कामं मंजूर केलेले आहेत, कारण कर्तव्य आणि तुम्ही दिलेला विश्वास, तुम्ही दाखवलेला आमच्यावर विश्वास, त्या विश्वासाला तडा जाणार नाही म्हणून आपले प्रयत्न आहे. तुम्ही सारेजण आमच्याबरोबर आहात, भविष्यातही राहिलं, त्यात काही शंका आमच्या मनामध्ये नाही. तुम्ही सर्वजण आलात, मला यायला अर्धा तास उशीर झाला. अर्धा तास उशीर का झाला? तर हे निंबाळकर आणि चोपड्याचे दोघे इंजिनियर रस्त्यांचे कामं घेऊन आले होते. ते रस्ते कोणते टाकायचे बुवा, जवळपास चाळीस कोटीचे रस्ते आज दुपारपर्यंत द्यायचे. त्या रस्त्यांसाठी आपल्याला कोणता रस्ता बाकी राहिलाय आणि कोणता रस्ता तो किती किलोमीटर राहिलाय ते सर्व गणित करत बसले होतो, म्हणून अर्धा तास उशीर झाला. उशिरा आल्याबद्दल तुमची माफी मागतो आणि पण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं मना.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.